कोहिनूर मंगल कार्यालय येथे अखिल भारतीय श्री स्वामी समर्थ गुरुपीठ त्र्यंबकेश्वर नाशिकच्या वतीने सूचक आयोजन नगर शहरातील मंगल कार्यालय या ठिकाणी अखिल भारतीय श्री स्वामी समर्थ गुरुपीठ त्र्यंबकेश्वर नाशिकच्या वतीने वधूवर सूचक मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं या मेळाव्यास गुरुपुत्र आदरणीय आबासाहेब मोरे यांनी मार्गदर्शन केलं या मेळाव्यास सुमारे दोन हजार वधूवरांनी उपस्थिती लावली अतिशय मोठ्या संख्येनं अहमदनगर शहरामध्ये पार पडणारा हा पहिलाच वधूवर मेळावा असून आलेल्या सर्व उपस्थितांना कार्यक्रमानंतर महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं गेली पंधरा वर्षापासून या मेळाव्याचं आयोजन करण्याची तयारी अहमदनगर शहरातील स्वामी समर्थ सेवा केंद्रातील सेवेकऱ्यांनी दिली हा मेळावा यशस्वी होण्यासाठी चंद्रशेखर लोळगे विजय मगर एकनाथ खिल्लारी विलास सांगळे अजिंक्य गायकवाड संदीप पाटील शांताराम पवार यांनी परिश्रम घेतले राजस्थान परमपूज्य गुरुमाऊलींच्या चरणी त्रिवार वंदन आज आपल्या या सेवा मार्गाच्या विवाह संस्कार विभागाच्या वतीने सर्व जाती धर्मीय वधूवर परिचय मेळाव्यात उपस्थित असणारे सर्व सेवेकरी बंधू भगिनी जिल्ह्यातील विविध विभागांचे तालुक्यांचे प्रतिनिधी आज आपण या कार्यक्रमात विवाह संस्कारचा एक थोडक्यात आढावा आणि भविष्यात कोणाच्याही वैवाहिक वह जीवनात कुठली समस्या येऊ नये यासाठी आपण काय केलं पाहिजे कुठले कुठले आशीर्वाद घेणं गरजेचं आहे कुठल्या कुठल्या गोष्टी आपल्याकडून न कळत काही गोष्टी चुकत असतील तर त्या आपण त्या दुरुस्त करणं त्या अशा अनेक गोष्टींचा एक थोडक्यात आढावा आपल्याला घ्यायचा आहे आज कार्यक्रम दोन तीन असल्यामुळं आपण कमी वेळात आणि आज बरेचसे इथं वधूवर इच्छुक आलेले आहे आणि त्यांना पण भावी जोडीदार शोधणं आहे त्यामुळं आधीच बऱ्याच वेळा लग्नांना आधीच उशीर होतोय बऱ्याच ठिकाणी आपण बघतो की अपेक्षित वधूवर मिळणं हे लगेच आता असं म्हणावं तसं लगेच होत नाही बराचसा वेळ निघून जातो आणि त्याच्यामुळं आज सुद्धा आपला खूप जास्त वेळ या आ, इतर गोष्टीमध्ये न जाता आपल्या थोडक्यात आपण फक्त विवाह संस्कार विभागावरच आपण आज त्याच्या संदर्भात एक साधक बाधक चर्चा करू आपल्या सेवा मार्गातून तसा हा विवाह संस्कार सद्गुरू मोरेदादांनी सर्वप्रथम या विवाह संस्कारवर जवळजवळ एकोणीसशे चौऱ्याऐंशी पंच्याऐंशीच्या दरम्यान ग्रंथाच्या माध्यमातून आपल्या सर्वांना एक फार महत्त्वाचं मार्गदर्शन सर्वप्रथम पहिला भारतातला प्रकाशित होणारा मराठीतून असणारा ग्रंथ सद्गुरू मोरेदादांनी विवाह संस्कार नावाने प्रकाशित केला ना। आणि त्यामध्ये की एखादा विवाह ठरत नाही एखाद्या घरामध्ये मंगल कार्य होत नाही तर का होत नाही मग त्यासाठी कुलदेवतेचा आशीर्वाद पाहिजे मग कुलदेवतेचा आशीर्वाद पाहिजे तर कुलदेवता कोणती हे माहीत नसतं बऱ्याच मग त्यासाठी त्यांनी शास्त्र धर्माचं ग्रंथाचं नियोजन केलं आणि प्रत्येक कुळाची कुलदेवता तिचा मान सन्मान कशा पद्धतीने केला पाहिजे या संदर्भात खूप सुंदर पद्धतीने मार्गदर्शन केलं आणि आजही परमपूज्य माऊलीच्या आशीर्वाद मार्गदर्शनाने आपल्या महाराष्ट्र महाराष्ट्राच्या बाहेर आणि भारताच्याही बाहेर असणारे जेवढे जेवढे सेवा केंद्र या सर्वांना आज ज्यांच्या ज्यांच्या घरात लग्नाचा विषय समस्येचा विषय येतो वैवाहिक समस्यांचा विषय येतो तर त्यांना सेवाभावी कुठली फी न घेतात आज आपल्याकडे सुद्धा इथं विवाह नोंदणी कुठली फी नाही कुठली फी दर्शना न घेता सेवाभावी हे काम आपल्याला मार्गदर्शन करण्यापासून लग्नात काही अडथळे येत असतील ते येऊ नये यासाठी मार्गदर्शन केलं जातं तर त्यासाठी आपल्याला सर्वांना आपली कुलदेवता माहिती असणं गरजेचे आज आपल्याकडे प्रश्नोत्तर आणि विवाह संस्काराचे प्रतिनिधी सुद्धा इथं आलेले ते आपल्याला संपूर्ण मार्गदर्शन करतील केवळ फक्त नोंदणी करायचे स्थळ शोधायचं एवढ्यापुरतं काम नसून तर आपल्याला अपेक्षित चांगलं स्थळ आणि अपेक्षा सुद्धा न ठेवता आपण अपेक्षा सुद्धा कशा ठेवल्या पाहिजे यावरही मार्गदर्शन आपले प्रतिनिधी करणारे